आपण पाहतात परिवर्तन न्यूज चोवीस तास. चाकणमध्ये आत्मनिर्भर नारी कार्यक्रम साजरा. सदर बातमी अशी की आज दिनांक नऊ जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी चाकण नाणेकरवाडी येथे व शोभा नागरगोजे मॅडम व पिंगळे मॅडम यांच्या सहकार्याने हा प्रोग्राम चाकणमध्ये घेण्यात आला असून हॅपी थॉट चाकण टीमने या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमामध्ये तेज ज्ञान फाउंडेशनचे रचनाकार सरश्री यांच्या विचारावर हा प्रोग्राम होता. यामध्ये स्त्रीने आत्मनिर्भर कसे व्हावे यामध्ये सरश्रीनी सांगितले. निसर्गाने जे गुण स्त्रीला दिले आहेत, निरंतरता, सहनशीलता, ग्रहणशीलता असे अनेक गुण सांगितले व ते गुण अभिशाप न होता त्याचे चांगला उपयोग व्हावा. जे कार्य पुरुषांसाठी तारेवरची कसरत आहे, असे बोरिंग काम स्त्री सहज करू शकते. स्त्री आत्मनिर्भर न होण्यामध्ये ती स्वतः कारणीभूत आहे. तिने आपले आत्मबळ कसे वाढवावे याचे अनेक उपाय सर्चनी सांगितले. यावेळी मोठ्या प्रमाणात महिला उपस्थित होत्या. धन्यवाद.